हो, नमस्कार मित्रांनो, चला तर मग आपल्या सर्वांच्या लाडक्या युट्यूब चॅनल छावा शिवबाचं हार्दिक स्वागत करत आहे. आणि बाहेर खूप पाऊस पडत आहे आणि पाऊस पडत असल्या कारणाने आम्ही आज सुट्टीचा दिवस आहे, तर आम्ही बसलो घरी फॅमिली टाइम मध्ये. आणि आता आम्ही काय करणार आहोत?
एक
एक गेम खेळणार आहोत. त्या गेमचं नाव आहे गाढवाला शेपूट लावणे. कोणी कोणी गाढवाला शेपूट लावली असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
<laughs>
आपण हे फनी गेम असतात, ते फनी गेम खेळतो बऱ्याच ठिकाणी, कॉलेजमध्ये, शाळेमध्ये, पाठशाळेमध्ये. तर चला तर मग आपण बघूया आज गाढवाला कशी शेपूट लावायची.
डोळे बंद करून.
येस, डोळे बंद करून ते पण.
पहिला नंबर चिकूचा.
आणि फर्स्ट नंबर आहे चिकूचा.
चला.
सो चिकूच्या हातात मी देत आहे मार्कर आणि आता तो गाढवाला शेपूट लावत आहे.
मार्कर. चिकू, डोळे बंद करायचे आधी.
आणि डोळे बंद करून, नो चिटिंग हा चिकू. कमान कमान चिकू चिकू, डोळे बंद, डोले बंद, डोले बंद, नो चिटिंग.
चिकू, चिटिंग नाही. डोळे बंद चिकू, आधीच हात नेऊ नकोस. हा, ओके.
बघूया आता चिकू साहेब कसे लावतायत गाढवाला शेपूट.
हा, अलगद हात ठेवा.
1 2 3.
<laughs> कुठे काढली?
अरे बाप रे, बघा
आणि चिकू, शेपूट वर नसते, शेपूट खाली असते.
खाली असते. चला तर मग आता माझा नंबर लागणार आहे गाढवाला शेपूट लावणे.
बारीक ते.
चला 1 2 राहू दे. चिकूची मार्किंग चिकूने केलेली आहे, इथे केलेली आहे चिकूची. अहो गाढवाला शेपूट.
हा,
आणि ती पण अशी चिकूनी वर केलेली आहे, तर रॉंग आहे ती.
ओके.
आता माझा नंबर लागत आहे डोळे बंद करून काढायचं.
आता
तर मी थोडा मार्कर डार्क करतो, कारण मी मास्टर आहे गाढवाला शेपूट लावायला.
हा.
कारण बऱ्याच जणांना मी शेपूट लावतो असं माझ्या बायकोचं म्हणणं आहे, कारण तिला पण आज अशी मी शेपूट लावली अशी ती बोलते. तर चला तर मग आपण गाढवाला शेपूट लावूया. घरी बसल्यावर आणि हा डोळे बंद करू.
डोळे बंद करा आधी.
हा रेडी. हे बघ डोळे बंद केलेले आहेत.
चला,
येस, डोळे बंद केलेले आहेत मी. आणि आता मी गाढवाला शेपूट लावत आहे.
डोळे बंद, चिटिंग नाही.
हा येस, डोळे बंद. चला चला, मी आता डोळे बंद केलेले आहेत. डोळे बंद दिसत आहेत का माझे दोन्ही?
हा, मी केलेत.
हा, मला माहिती होता, कारण बायकोला माझ्यावर भरोसा नाही म्हणून तिने डायरेक्ट 4.
अजिबात.
ठीक आहे, ठीक आहे,
ही चिटिंग आहे, असं नसतं हे करायचं, डायरेक्ट पॉइंट न्यायचं असतं.
हा ठीक आहे, डायरेक्ट पॉईंट न्यायचा आहे. ओके, 1 2. थोडंसं मेजरमेंटसाठी चान्स द्यायचा असतो, पण काही हरकत नाही. कुठं आहे तो बोर्ड? हा येस, बोर्ड इथं आहे. हा हा आमचा डॉंकी आहे आणि या डॉंकीला मी आता गाढवाला शेपूट लावत आहे. सो शेपूट लावण्याचा प्रोग्राम सुरू आणि बघूया कुठं काय माहिती. ओ हो हो, थोडस चुकलं मी, थोडस चुकलं यार.
थोडं नाही, हवेत काढलं तुम्ही शेपूट.
येस, मी हवेत शेपूट काढलेली गाढवाला. हा इथं डॉंकी हा स्मरणनी काढलंय आणि हा इथं मी काढलंय.
अच्छा,
आणि चला तर मग आता आता निघत आहे.
माझी टर्न.
मग आता टर्न आहे, सगळ्यांचाच टर्न असतो इकडे म्हणा. आता टर्न आहे मिस वर्षा निलेश सुतार अंदाज घेत आहेत आतापासूनच. आणि चला तर मग आता डोले बंद करायचे आहेत. फर्स्ट हा डॉंकी गाढव, गाढवाला शेपूट लावून. आणि आता यस, डोले बंद, स्टार्ट. 1 2. चिकू पकडून ठेवा, कारण चिटिंग करते मम्मी तुझी. 1 2 3. थांब, हात खाली, पहिला हात खाली. हा येस, 1 2 3. चिकू डोलं बंद नाही केलंस तू प्रॉपर. शाबास शाबास, कमान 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 कमान. आता बहुतेक गाढवाला शेपूट लावणार. <laughs> <laughs> अरे हे गाय गाढवाला कोणाला शेपूट लावता आली नाही आणि खरं म्हटलं तर आम्हाला शेपूट लागली आता एक प्रकारे.
गाढवाला नाही ते नाही.
झालं आता टर्न आपलं खेळून सर्वांचं.
गाढव राहिला बिना शेपटीचा.
येस, कसं वाटलं गेम स्मरण? तुला कसं वाटलं गाढवाला शेपूट लावून?
अरे इथे कुठे हा तर बघ.
स्मरण, कसं वाटलं सांग, गाढवाला शेपूट लावून गेम खेळून घरात?
असं हलकी फुलकी गेम तुम्ही पण एन्जॉय करा तुमच्या फॅमिली.
नक्कीच नक्कीच. घरात पाऊस, बाहेर जर पाऊस पडत असेल आणि त्याला 5 वर्षाचं इंजेक्शन पण दिलं आहे, त्यामुळे त्याचा पाय पण दुखत आहे, तर बाहेर खेळू शकत नाही, तर थोडंसं मनोरंजन म्हणून डायव्हर्शन आम्ही ठरवलं दोघांनी, तर चला गेम केले एक, थोडंसं हसेल केले आणि ते गाढवाला शेपूट करण्याचा गेम केलेला आहे.
डायव्हर्शन साठी.
धन्यवाद. पुन्हा एकदा आमचा व्हिडिओ बघा आवर्जून.